रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, अर्धा फुटही खोल हा खड्डा नाही, तर या खड्ड्यातून किती सारं पाणी बाहेर येत आहे तुम्ही पाहू शकता. एवढंसं छिद्र पडून उकळ्या मारत जे आहे पाणी या खड्ड्यातून बाहेर येत आहे आणि या पाण्यानं इतकं सारं जे आहे पाणी इथं साचल्या गेलेलं आहे. तिथून पाणी असं खाली चाललं आहे आणि किती सारं पाणी साचलं आहे तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. तर हा पाणी वाहतानाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेतला आहे. हे पाणी एवढ्याशा खड्ड्यातून इतकं सारं पाणी येत आहे मित्रांनो. अर्धा फूटसुद्धा खोल खड्डा नाही, सारखं पाणी जमिनीतून येत आहे. तर असं होण्याचं कारण म्हणजे नी नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटी झाल्यामुळे जमिनीतून उकळ्या मारत ऑटोमॅटिकली पाणी आले. तुम्ही पाहू शकता कसलं भारी पाणी येत आहे. तर मित्रांनो बघा तुम्ही, फक्त तीन इंचच खोल खड्डा आहे हा, जास्त खोल देखील नाही. मी तुम्हाला हातसुद्धा टाकून दाखवलो या खड्ड्यामध्ये. तर बुडबुडे आहेत, जमिनीतून उकळ्या मारत पाणी जे आहे बाहेर येत आहे. वाव यार, तुम्हाला हे उकळून सुद्धा दाखवतो मी कसलं पाणी आलं तेव्हा. रेती जे आहे वरी उडत आहे मी हात लावल्यामुळे. वाव यार, खूप कमाल करावं तेवढं कमीच आहे मित्रांनो. हा बघा, मी रेती बाहेर काढलेली आहे आणि पाणी तुम्ही पाहू शकता उकळ्या मारत अजूनही बाहेर येत आहे. आता रेतीला हलल्यामुळे कसलं पाणी जे आहे रेतीला वरी फेकत आहे आणि पाणी बाहेर यायचा प्रयत्न करत आहे. किती सारे पाणी या खड्ड्यातून बाहेर पडत आहे मित्रांनो. तर आशा करतो तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.